केलं परवा, सर्व गुण संपन्न बायको म्हणे असते केवळ अफवा. कुणीतरी फेसबुकवर पोस्ट केलं परवा, सर्व गुण संपन्न बायको म्हणे असते केवळ अफवा. एकतर फक्त सुंदर असेल, नाहीतर फक्त हुशार. एकतर फक्त सुंदर असेल, नाहीतर फक्त हुशार. चुकून माकून दोन्ही असली तर मग भांडखोर असेल फार. देखणी, हुशार, शांतिप्रिय असली जर कदाचित, देखणी, हुशार, शांतिप्रिय असली जर कदाचित, स्वयंपाकाची बोंब बसणार 100% निश्चित. काहीच नाही तर उधळपट्टी, काहीच नाही तर उधळपट्टी, किंवा असेल मुलखाची हट्टी, सासूबाईशी वारंवार घेत राहील कट्टी. यावर बहुतेक नवरोजींचे लाईक्स आणि वाहवा. यावर बहुतेक नवरोजींचे लाईक्स आणि वाहवा. हो खरंच, सर्व गुण संपन्न बायको म्हणे असते केवळ अफवा. भले शाबाश पुरुष प्रधान, आपल्याला गुणांचं फारच ज्ञान. भले शाबाश पुरुष प्रधान, आपल्याला गुणांचं फारच ज्ञान. वेळ काढून आरशात जरा निरखावं स्वतःचं ध्यान. बायको हवी सुंदर, बायको हवी सुंदर. बरं, सौंदर्याची व्याख्या काय? कटरीना, प्रियांका, दीपिका, किमान दिसावी ऐश्वर्या राय. समजवाल का थोडं आपल्या अपेक्षांचं सूत्र? समजवाल का थोडं आपल्या अपेक्षांचं सूत्र? अहो, ऐश्वर्या मिळायला आपण कोणते बच्चन पुत्र? बुद्धिमत्ते बाबतीत अवघ्या स्त्री जातीला गृहीत धरता. बुद्धिमत्ते बाबतीत अवघ्या स्त्री जातीला गृहीत धरता आणि स्वतःची अक्कल वाढावी म्हणून सरस्वतीचीच पूजा करता. कबूल आहे, चिडते, भांडते, थोडं भान नाही उरत. कबूल आहे, चिडते, भांडते, थोडं भान नाही उरत. म्हणून काय टेन्शनचं निमित्त सांगून ती मद्यपान नाही करत. कबूल आहे, चिडते, भांडते, थोडं भान नाही उरत. म्हणून काही टेन्शनचं निमित्त सांगून ती मद्यपान नाही करत. उधळपट्टी करते, उधळपट्टी करते, पण घरासाठीच. उधळपट्टी करते घरासाठीच, तरी पै पै साठवते ना, आणि स्वतःकडले संपल्यावर मग तुम्हाला तीच आठवते ना. सासरी तुम्हा रावसाहेबांची शाही उठबस असते. सासरी तुम्हा रावसाहेबांची शाही उठबस असते, तरी दुसऱ्याच दिवशी काटे टोचतात, घरची ओढ लागते.